सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
करणीच्या भीतीने घाबरलेल्या कुटुंबाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीने दिला आत्मविश्वास. वाझर येथे अंधश्रद्धेतून घडलेली घटना. काल बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंधश्रद्धेतून घडलेल्या एका धक्कादायक प्रकाराने वाझर, तालुका खानापूर येथील एक कुटुंब पुरते घाबरून गेले होते. गावापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या सुतारमळ्यात राहणारे नाथा बाबुराव सुतार यांच्या घरी परवा रात्री अज्ञाताकडून मंत्रलेले लिंबू, हळद, कुंकू लावून त्यात चारही बाजूंनी सुईसदृश्य काड्या घालून चारचाकी गाडीखाली आणून ठेवले होते. सकाळी सकाळी हा प्रकार या कुटुंबाच्या लक्षात आला. या घटनेने पूर्ण कुटुंब घाबरून गेले. अज्ञाताकडून या कुटुंबाला करणी करण्याचे उद्देशाने हा भीती दाखवण्याचा अघोरी प्रकार घडलेला होता. तातडीने या कुटुंबाने वाझरमधील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा सल्लागार मारुती शिरतोडे यांना फोन केला व घडलेला प्रकार सांगितला. मारुती शिरतोडे परगावी असल्याने त्यांनी घडलेला प्रकार फोनवरून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणला. त्यानंतर राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी राहुल थोरात सर व इतर वरिष्ठांच्या आदेशानुसार पलूस तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष हेमंतराव मलमे, समिती सदस्या कल्पना मलमे, वरदराज मलमे, पृथ्वीराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते विजय देवकर, विशाल शिरतोडे आदींनी या कुटुंबाच्या घरी भेट देऊन घडलेल्या अघोरी प्रकाराची पाहणी केली. यावेळी घाबरलेल्या या कुटुंबाला समितीच्या कार्यकर्त्यांनी अज्ञानपणातून अंधश्रद्धेच्या नावाखाली अशा घटना घडत असतात, तेव्हा घाबरून जाण्याचे कुठलेच कारण नाही असा आत्मविश्वास दिला. आवश्यक असल्यास जादूटोणा विरोधी कायद्याचा वापर करून अशा प्रकारात आपण पोलीस सहकार्य घेऊ शकतो, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा टेन्शनमुक्त व्हा असे सांगितले. आणि चे पदाधिकारी हिम्मतराव मलमे व विजय देवकर यांनी गाडीखाली ठेवण्यात आलेल्या लिंबू हातात घेतले, त्या टोचलेल्या सुया सु सदृश्य काड्या काढल्या, लिंबू धुतले व त्याचा सरबत करून देण्यास सांगितले. तसेच भूत भानामती करणी, जादूटोणा असा कुठलाही प्रकार समाजात अस्तित्वात नसून त्यातून घडलेल्या घटना या अंधश्रद्धा असतात. आपण चिकित्सकपणे सर्व गोष्टीचा विचार करायला हवा याबाबत मार्गदर्शन केले. तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर लिखित वैज्ञानिक दृष्टिकोन व बुवाबाजी ही पुस्तके या कुटुंबाला वाचनासाठी भेट देण्यात आली. यावेळी बोलताना अनितचे तालुकाध्यक्ष हिम्मतराव मलमे स्पष्ट शब्दात सांगितले की एकविसाव्या शतकात अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. अशा प्रकारची भीती निर्माण करून लोकांची दिशाभूल करणाऱ्यावर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. अंधश्रद्धेच्या भस्मासुराचा नायनाट करण्यासाठी समाजाने एकत्र येणे आवश्यक आहे. प्रसंगी पोलिसात तक्रार दाखल करण्याचाही इशारा यावेळी देण्यात आला. उपस्थित कार्यकर्ते.
नमस्कार. आज या ठिकाणी अ, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व कार्यकर्ते Malme sir, Prithviraj Patil sir, Devkar sir, Vishal Shirtode sir, Varadraj Malme sir, madam Kalpana Malme madam या सर्वांनी येऊन आमच्या कुटुंबाला एक अंधश्रद्धेचा जे चांगल्या पद्धतीचा आम्हाला आधार दिला आणि आम्हाला त्यातनं त्यांची मुक्तता केली की सकाळी आम्हाला जे दिसलं त्यानंतर आम्ही मारुती शिरतोडे सरांना फोन केला सकाळी. त्यांनी आम्हाला सर्व टीम घेऊन मला एक चांगल्या पद्धतीचा आधार दिला. काय होतं, अशा पद्धतीचं काय दिसलं की जरा थोडं मनाला भीती निर्माण होते. त्यामुळे मी सकाळीच फोन केल्यानंतर सरांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. सर्व टीम या ठिकाणी आली, त्यांचं मी सर्वांचा आभारी आहे. आणि असंच आम्हाला त्यांचं सहकार्य व्यवस्थित आमच्या कुटुंबाला आधार मिळो आणि अं, व्यवस्थित आम्हाला इथून पुढे सहकार्य त्यांचं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
खरं तर विनंती वगैरे करायची काही गरज नाही आहे. कारण महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती खरं तर डॉक्टर नरेंद्र दाभोलकर असो किंवा डॉक्टर हमीद दाभोलकर असो, स्मित मुक्ता दाभोलकर किंवा राहुल थोरात सर असू देत, डॉक्टर फारुख गवंडी असू देत, हे सगळे मंडळी आणि मारुती शिरतोडे सर तुमच्या संपर्कात आहेतच. खरं तर संपूर्ण राज्यभरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कामं चालू आहेत आणि अशा या गोष्टींच्या बद्दल आपण प्रबोधन केलं पाहिजे आणि स्वतः पण अशा गोष्टी घडल्या तर त्या लोकांच्या पर्यंत आपण कशा पद्धतीने न्यायच्या, त्यातनं काय आपल्याला निष्पन्न साध्य होत आहे या गोष्टीचा थोडंसं बारकाईने विचार करायचा. या सगळ्या बिनबुडाच्या गोष्टी आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन आज आपण बघतोय की विज्ञानाने किती मोठी प्रगती साधलेली आहे आणि अशा बारीक सारीक गोष्टीकडे आपण खरं तर लक्ष द्यायचं नाही आणि यातून काय आपला वेळ वाया जातो, आपलं आर्थिक नुकसान होतं, आपलं कामधंदा सोडून आपण नको त्या गोष्टीच्या पाठीमागे लागत असतो. तर अशा गोष्टी थोडंसं शक्यतो आपण टाळायचं.